राजकुमार स्वामी, प्रहार तालुका अध्यक्ष मंगळवेढा. या ठिकाणी मंगळवेढा तालुक्यातील गट विकास अधिकारी यांच्याकडे प्रहारच्या वतीने अनेक वेळा निवेदन देण्यात आले की मंगळवेढा तालुक्यामधील जे काही विभाग आहेत, आरोग्य विभाग असेल, शिक्षण विभाग असेल, कृषी विभाग असेल, या संदर्भात अनेक वेळा आम्ही निवेदन दिलेत, परंतु कुठल्याही प्रकारच्या ठिकाणी कार्यवाही गट विकास अधिकारी यांनी केलेली नाही. त्यामुळे या ठिकाणी आज माननीय आव्हाड मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे या ठिकाणी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि मुळात अजून एक विषय असा आहे की नंदेश्वर येथील अतिक्रमणचा विषय हा महत्त्वाचा आहे. त्या नंदेश्वर येथील अतिक्रमणच्या विषयासंदर्भात स्वाती गरंडे या ठिकाणी आलेले आहेत आणि स्वाती गरंडे यांच्या घरासमोर अतिक्रमण काढावं यासाठी स्वाती गरंडे यांनी 4 वर्ष आंदोलन केलेत. 4 वर्ष गट विकास अधिकारी यांच्याकडे हेलपाट यांनी घातलेले आहेत आणि प्रहारच्या वतीने सुद्धा यांच्यासाठी निवेदन दिले, आंदोलन केलेले आहेत. परंतु आंदोलन केल्यानंतर माननीय गट विकास अधिकारी असतील, त्याचबरोबर ग्रामसेवक असेल, सरपंच असेल, यांनी लेखी स्वरूपात आम्हाला पत्राद्वारे कळवलेलं आहे की आंदोलनानंतर 5 दिवसामध्ये अतिक्रमण काढण्यात येईल, परंतु आज तागायत आंदोलन स्थगित केल्यानंतर अतिक्रमण काढण्यात आलेलं नाही. त्यामुळं आज या ठिकाणी आव्हाड मॅडमची भेट घेऊन या ठिकाणी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आम्हाला मुख्य कार्यकारी अधिकारी आव्हाड मॅडम यांच्याकडून एकच अपेक्षा आहे की लवकरात लवकर गरंडे या कुटुंबाला न्याय मिळावा. त्याचबरोबर मंगळवेढा तालुक्यामध्ये गट विकास अधिकारी जे यादव साहेब आहेत, नवीन आलेले गट विकास अधिकारी आहेत, त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी जी आमची मागणी आहे त्या मागण्यांची कार्यवाही करण्यात यावी यासाठी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. जर येत्या 8 दिवसामध्ये जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर प्रहारच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा या ठिकाणी इशारा देतो. जय हिंद, जय प्रहार.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी STAR SAMRAJYA न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.